स्वामी भक्त हो नमस्कार. लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजपासून मी श्री दत्तप्रबोध कथासार याचे वाचन करणार आहे. श्री दत्तगुरू यांच्या दत्तप्रबोध ग्रंथ वाचनाने आपल्याला दत्त महिमा किती अगाध आहे याची कल्पना येईल. दयेचा सागर करुणाकर श्री दत्तप्रभू यांच्या चरणी ही छोटी सेवा अर्पण. दत्तप्रबोध कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. हे गजानना, विघ्नहर्त्या, दयाघना, हेरंबा, तुझ्या कृपादृष्टीमुळेच दत्तप्रबोध ग्रंथ सिद्ध होणार आहे. ज्याप्रमाणे पावसाशिवाय शेतात धान्याचा एकही कण उगवत नाही, त्याप्रमाणे तुझ्या कृपाछत्राशिवाय सृष्टीचे एकही पान हलू शकले नाही. दत्तप्रबोध या ज्ञानबोध रसाचा जो मी यज्ञ मांडला आहे, त्याची परिपूर्ती करण्यास विघ्नहरा तुझे आगमन व्हावे आणि तू या कार्याची सांगता करावीस. हा जो मी ग्रंथराजाचा संकल्प केला आहे, तो सरस्वतीच्याही कृपादृष्टीने संपन्न करीत सिद्धीस नेण्यास हे मूषक वाहना तू लवकर ये. माझ्या गुरुमाऊलीपुढे विनम्र होऊन हा ग्रंथ पूर्ण होण्यास आशीर्वाद द्यावा अशी मी प्रार्थना करतो. हे सद्गुरू कृपाळा, या ग्रंथाची सांगता करण्यासाठी मला सामर्थ्य द्या. परमेश्वराची पूजा एखाद्या श्रीमंताने केली असली तरी गरीब माणसाने ती करू नये का? म्हणूनच माझ्या ग्रंथात जे काही कमी पडेल ते पूर्ण करण्यास ये. आता वंदन माझ्या मात्यापित्यास. त्यांच्या आशीर्वादाने मी या ग्रंथ तडीस नेईन. दत्तप्रबोध या ग्रंथाच्या श्रवणाने सर्व मनोरथ पूर्ण होतात व विघ्ने नाहीशी होतात. असा हा ग्रंथ प्रत्येकाने अवश्य वाचावा.